मुळात तमगुण असतो, हे लक्षात ठेवा. आज जे तुम्ही म्हणताय की मुलं ताब्यात नाही, मुली ताब्यात नाही, त्याला कारण आपण आहोत. नुसते खडे घालून कुंडल्या पाहून काही होणार नाही. आज मुलांमध्ये असं बौद्धिक ज्ञान दिलं पाहिजे. आपण जातो कीर्तनाला आणि पोरं घरी मजा मारतात, टीव्ही पाहतात. हे कर्ण पिशाच्च तर आणखीन वाईट आहे. काढलं की सुरू, काढलं की सुरू. अर्थ नाही. म्हणून गुरु आणि देव हे काही वेगळे नाही. मग आता तुम्ही म्हणा, आम्हाला संत ओळखता कसं? सगळ्या लोकांच्या मनात असतं, कारण हल्ली सगळे बुवा लोक फसवून राहिले जिकडे तिकडे. तर प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला संत ओळखता आले. आणि गायींचे गोठे केले आहे त्या ठिकाणी गेलं पाहिजे. ही तराजू जी आहे ना, या ठिकाणी एक सोय आहे. तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही ते केक कापण्यापेक्षा इथे तुमचं तुलादान करून जात जा. इथे गूळ ढेप ठेवायची, आपलं वजन मोजायचं, गाईला खाऊ घालून द्यायचं. पण एकदम नका खाऊ घालून, नाही तर त्रास व्हायचा. तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी, तुमच्या नातवाच्या वाढदिवसाच्या दिवशी गोसेवा करा, संत सेवा करा. संताविना नाही प्राप्ती ऐसे वेद देती ग्वाही. तुम्ही कामापुरतं संत धरता हल्ली. आमचे पितर तृप्त होत नाही, बुवा भागवत करून द्या. मी सरळ सांगतो, तुझ्याकडे भागवत आला, तू आई बापाला भागवलाय का? नाही म्हणे. त्याचं होतं तो गेलो. चोराचं होतं का? बापानं दिलं, नवऱ्याने केलं, सासऱ्याने दिलं, त्यांचं काही नाही, त्याचं होतं तो घेऊन गेला. तर याकरता हे अलंकार सणाला घालायचे, रोज घालायची काय गरज आहे? गेलं की विचारायला येतं, कधी सापडेल, कसं काय सापडेल ते? तर सणा
सद्गुरु सखाराम महाराज की. कोणी जागा सोडू नका, आहे तिथेच उभं राहा. संत सखाराम महाराज विठ्ठल रुक्मिणी संस्थानचे विद्यमान गादीपती आणि प्रमुख विश्वस्त हरिभक्त परायण परमपूजनीय सद्गुरू श्री प्रसाद महाराजांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बोला सद्गुरू सखाराम महाराज की. मी महाराजांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं.
सद्गुरु श्री सखाराम महाराज की जय. अमळनेरकर महाराज सेवा संघ जळगावच्या वतीने आज सद्गुरू प्रसाद महाराजांच्या उपस्थितीमध्ये
पारायण करीत आहात. धर्मशास्त्र विषयक चर्चासत्रात व ज्योतिष परिषदेत आपण सहभाग नोंदविला आहे. धर्मकार्य, कर्मकांड व यज्ञयागाच्या निमित्ताने आपण महाराष्ट्रासह बिहार, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश, बंगालसह अनेक राज्यात प्रवास केला आहे. हरिभक्त परायण परमपूज्य श्री प्रसाद महाराज यांच्या प्रेरणेने संपन्न झालेल्या अनेक यज्ञयागात आपला सहभाग होता.
ग्रंथरूपामध्ये देखील प्रकाशन केलेलं आहे. तरुणांसाठीचं साहित्य या माध्यमातून त्यांनी निर्माण केलं. सद्गुरु श्री सखाराम महाराज की जय.
वेद अध्ययनात त्यांनी कीर्तन सेवेमध्ये व भागवतामध्ये 25 वर्षाच्या पुढच्या काळामध्ये जेवढी सेवा.
सद्गुरु श्री सखाराम महाराज की जय.